नमस्कार मंडळी, राम राम मैत्रिणींनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्हाला आजचा दिवस चांगला जावो, सुखाचा जावो. एवढं वातावरण गरम झालंय मैत्रिणी आमच्या किचनमध्ये, तर एवढं गरम होईल. मी आता विचार करीत करीत किचनमध्ये घुसले. आता आता जे घुसले ते बारला एकला बाहेर निघायचे. आता आता मैत्रिणींनो मी घेतली दोडक्याची भाजी करायला. दोडका घेतला होता मैत्रिणींनो, सकाळी आणली भाजी, कट केला आणि वरणाला चिंच भिजू घातली. आता आता तुमच्याकडं असं होतंय का मैत्रिणींनो? मी तर एवढी बेजार झाली ना त्या कुकरने, कुकरच चेंज करावं म्हणायली, पण लई महाग आहे कुकर. त्या दिवशी बघून आली अडीच हजार दोन हजार ब्रँडेड. मग मी घ्यायचं तर ना मैत्रिणी चांगलंच घेते, नाही तर मग तसे माझ्याकडं ते काय तिथं वरी एक कुकर आहे ब्रँडेड नाही ते. मला तसले कुकर मला हातात सुद्धा घेऊ वाटत नाहीत. हे मी औरंगाबादच्या मॉलमधून आणलं होतं मैत्रिणी. माझा मुलगा किती के जीमध्ये होता लहानपणी तेव्हा आणलेलं कुकर आहे मैत्रिणी. कोणता ब्रँड आहे बघा, हे ॲक्टिवा ब्रँड होता तेव्हाचा. मॉलमधून, प्रोझोन मॉलमधून आणलेले, मला चांगलं आठवते. आम्ही असंच कशाला तरी गेलतात तर तिथून आणलं होतं. चला तर मैत्रिणी मग दोडक्याची भाजी करूत. देवाला निवद दाखविला मैत्रिणी, शिरा केलता मी, देवापुरताच केलता, म्हणजे थोडा ठेवलाय, लेकरांनी खाल्ला, ह्यांनी आमच्या ह्यांना आवडते ना शिरा, शिरा केलता. म्हणलं होतं थोडा भांड्यावालीच्या हातावर खाला होता, ती कवाशिक निघून गेली की. आता ह्याच्यातला मी काही खाईल थोडा, आणि ह्यांना आवडते हे खातील. कलर हे भारी आलाय. म्हणलं चला, लय दिवस झालं देवाला निवद नव्हता, साखरेचा आणि चपातीचा निवेद असते, म्हणलं गोड काहीतरी करावं. करीत करीत मैत्रिणी मला अकरा वाजलेत. काय करू, काम कामच हे होत नाही, काय करू. लसूण कुठे गेला आता?
शिरा खूप छान झालाय मैत्रिणी, इतका छान लागायलाय ना, टेस्ट भारी शिऱ्याची. पण मला गोड आवडत नाही, पण आवड मी असं कवा तरी खाते, रोज कोण खायले. चला म्हणलं देवाला बी निवद होईल. आज काही नाही, मी खोबरं फिबरं काही घालणार नाही आज. मला आज लई कटाळा आलाय उन्हामुळं. आज फास्टपैकी स्वयंपाक करणार आहे भाजी. आता काय करायचं मैत्रिणी, ह्याच्यात हळद टाकायची, मीठ टाकायचं, मीठ घालायचं आपल्याला, थोडी लाल मिरची पावडर. ह्या दिवसात मैत्रिणी तिखट कमीच खायचं. आणि मसाला आपला मसाला पण जरा कमीच वापरा, तिखट जात नाही मैत्रिणी. आणि खाल्लं तरी बी ना लई हे म्हणजे असल्या उन्हामध्ये तिखट खायचं नाही तेवढं. किती छान कवळा तेल दो दोडकाय बघा. असा जर सुक्का जर केला ना तुम्ही छान लागते. ह्याच्यात मग पाणी घालूत आपण. भाजीपाला आणला की भाजीपाला वाला येते आणि त्याची वाट बघितली की ते कधीच येणार नाही. आज आलाय भाजीपाला आमच्या इथे, चार दिवस झालं. मेरी नैना मेरी नैना से मीठी मीठी बातें करते हैं, जब नैना बातें करते हैं, दिल मुलाकातें करते हैं.
आज मी मैत्रिणी भाजी पोळीच करणार होते, पण म्हणलं जाऊ दे, आज सोमवार आहे, काल रविवार होता, कोणी जेवलं नाही, दुपारचा स्वयंपाक तसाच बसला. एक चिंच कोळून घेते, मस्त वरणाला चिंच घालते, कोथिंबीर घालते, लसूण, नंबर एक वरण होतंय मैत्रिणी. चिंच घातली ना, चिंच, कोथिंबीर, लसूण. मी एवढ्या टिप्स सांगते मैत्रिणी, तुम्ही मला लाईकसुद्धा करत नाहीत, नुसतंच बघतेत सगळे. सबस्क्राईब करायला काय होईल, तिथं सबस्क्राईबचं बटन असते, बेल आयकॉनचं बटन ती प्रेस करायचं. नुसतंच बघतेत, लाईक करीत नाहीत, शेअर करीत नाहीत, सबस्क्राईब करीत नाही. छानपैकी वरण करून घेते. चला आई गं. तेरी नैना मेरे नैनों से मीठी मीठी बातें करते. चला मैत्रिणी, आता वरण फोडणी टाकून घेऊत. कलर इतका छान आला दोडक्याच्या भाजीला.
मेरी नैना मेरी नैनो से मीठी मीठी बातें. जिरे, मोहरी, लसूण, चिंचेचं पाणी, थोडी कोथिंबीर. आज पाणीपुरी करणार आहे मैत्रिणी. तुम्हाला एक सांगायचं राहिलं, मी काल काय तर हे केला, फुटाणा केला, भेळ आणली बाहेरून, खाल्ली. मला इतकं आंबट खावट लागलं, इतकं पाणी सुटलं तोंडाला. माझ्या पोराने आणून दिली, पाणी ओतलं इतकं मोठं, खाल्ली भेळ. आणि थोड्या वेळा असं मला लोळले जरा, आणि नाकातून तोंडातून माझ्या बाहेर आलं ते सगळं ते चिंचेचं. लई बेजारी झाली बाई माझी. रात्री उठून मग एक वाजता एक चपाती खाल्ली. सगळं दिवसभर जे जे खाल्लं होतं ते सगळंच उचलून पडलं बाहेर. त्याच्यामुळं मैत्रिणी बाहेरचं खाऊ नका. त्याच्यामुळं घरीच करणारे आपल्याला कंट्रोल होत नाही. मला तर काही पण खावं वाटतंय मैत्रिणी, काय सांगू असं आंबट तिखट वरण, आंबट वरण करत असाल तर मैत्रिणी तिखट जरा जास्त घालायचं, छान लागते. अजून काय काय सांगू मी तुम्हाला, इतकं सांगते तरी मला लाईक करत नाहीत, शेअर करत नाहीत आणि सबस्क्राईब तर बिलकुल करत नाही. गरम चटका बसला. मैत्रिणी वरण असं पातळ करायचं, चुरून खायसारखं, चपाती चुरून खायसारखं करायचं. मला चपाती चुरून लय आवडती वरणामध्ये, दुसरं काय लागत नाही मैत्रीण मला. वरण झालं ना, पण मला लगेच गुळण्या येत्या, त्रास होते, म्हणून मी कमी प्रमाणात खाते, पण खातेच. मनुष्य जीवन आहे का नाही मैत्रिणींनो? प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय सर्वांना.